Rising up to the sky. I own the night.
Good morning मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे 25 फेब्रुवारी आणि आम्ही चाललो आहे खंडोबाला. इथे बघू शकता, मी आणि माझे मित्र, भाऊ आणि मामाचा मुलगा, आम्ही चौघेजण चाललो आहे खंडोबाला. तर चला मग जाऊया आणि आता तुम्हाला पुढे गेलो दाखवतो. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे खंडोबाची यात्रा आणि प्रत्येकाचा वेगवेगळा खंडोबा असतो. तर आमचा आहे धामणीला, म्हणून आम्ही आज निघालो आहे धामणीच्या खंडोबाला. आणि आज तिथे जाऊन थोडं एक्सप्लोअर करणार आहे, देवदर्शन घेणार आहे आणि यात्रेमध्ये थोडासा एन्जॉय करणार आहे. तर चला मग तुम्हाला पण दाखवतो. तुम्ही बघू शकता, आम्ही आता आलो इथे खंडोबाला. आता तुम्ही बघू शकता की आम्ही चालत चालत ह्या इकडून वरतून असं खाली आलो इकडं आणि असं वावरातून चाललो आता ह्या गावामधून इकडं सरळ सरळ. इकडे बघा की पाळणं आहे वरती पुढं आणि इथून आता ते यात्रा चालू होते. गर्दी बघा, आता 5:30 वाजले तरी पण भरपूर गर्दी आहे. तर चला तुम्हाला दाखवतो आता अजून. इथे तुम्ही गर्दी बघू शकता किती गर्दी आहे. 5:30 वाजून गेले तरी पण भरपूर लोक अजून आहेत, बाकीचे गेले आहेत घरी. आणि इथे आता आम्ही जस्ट एंटर केलं आहे पाठीमागच्या साईडने. आता आम्ही मंदिरात जाऊन दर्शन घेणार, त्यानंतर इथे थोडं बघणार आणि मग घरी जाणार. इथे तुम्ही फॅमिलीला घेऊन आले तरी इथे तुम्ही इथे पाळण्यामध्ये बसू शकता. लहान मुलांना खेळण्यासाठी पण इथे गोलगोल आहे, कुल्फी आहे. आणि हे बघा इथे पण हे गोलगोल आहे, यात बसल्यावर तर चक्करच येते. आम्हाला बसायचं होते या मोठ्या पाळण्यामध्ये, पण माझ्या मित्राला चक्कर येते म्हणून आम्ही नाही बसलो. तुम्ही बघू शकता किती मोठा पाळणा आहे आणि याच्यामध्ये बसल्यावर किती छान फील येतं.
इथे थोडंसं पुढे चालून आल्यानंतर मेन डांबरी रस्ता लागतो आणि इथे आजूबाजूला खाण्यापिण्याचे पण स्टॉल लागले आहेत, पण इथे एवढं हायजेनिक नसतं, त्यामुळं तुम्ही ते अवॉइड करू शकता. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही खाऊ शकता. आम्ही तर काही खाणार नाही, कारण आम्ही जेवण करून आलो होतो. तर आता त्या समोर तुम्ही बघू शकता की ते मंदिर आहे. तर आम्ही आता चाललो आहे मंदिराकडे. गर्दी भरपूर होती, त्यामुळं व्यवस्थित शूट नाही करता आलं, पण जसं आलं तसं शूट केलं आहे. चला मग जाऊया पुढे. इथे बघू शकता ते समोर मंदिर आहे आणि मी पुढे चाललो आहे आणि मागून हे दोघे येत आहे. बघा हे दोघे तिघे, हे तिघे येत आहे मागून. आम्ही चाललो आहे आता पुढे मंदिराकडे. इथे तुम्ही गर्दी बघू शकता. इथे मी फ्रंट कॅमेरा चालू केला आहे. इथे तुम्हाला सगळं काही मिळेल. आता आम्ही निघालो मंदिराकडे. इथे पुढे चालत आल्यानंतर तुम्ही आता बघू शकता की मंदिराच्या पायरीजवळ आम्ही आता आलो आहे. जय मल्हार. हे आहे धामणीचं खंडोबाचं मंदिर. तर आम्ही आता जाणार आहे आतमध्ये आणि दर्शनाची रांग मोठी असल्यामुळे आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आणि असंच आम्ही लगेच परतीच्या वाटेला निघालो.
दर्शन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर उजव्या साईडला कुस्तीचा आखाडा चालू होता. 2-3 कुस्त्या राहिल्या होत्या, मग त्या बघायला आम्ही तिकडे गेलो. चला मग तुम्ही पण बघा की कसा आता कुस्तीचा आखाडा होतोय.
हो बघा, शेवटची मारायची कुस्ती आहे.
या ठिकाणी शेवटची कुस्ती सुद्धा
या ठिकाणी उद्योजक माऊलीजी विदाटे, रामश्री विदाटे याच्याकडे 500 रुपयाचं बक्षीस.
या ठिकाणी शेवटची कुस्ती सरोदवाडीची बहु ही कुस्ती खरी होणार आहे. सर्व प्रेक्षकांनी या ठिकाणी पंचांनी लक्ष ठेवा.
थांबा. आणि ही लगेच रोख कुस्ती. थांबा सर, पब्लिक खाली बसू द्या. मला कुस्ती जोडली. खाली बसा पब्लिक, सगळे खाली बसा, स्तब्ध उभं राहा. बसा. अजून आपला आखाडा फुटलेला नाही. हे बघा, आणि निखिल वर जो पहिलवान चितपट झाला त्याला मान सन्मान करायला त्याला ठेवणार आहे, कारण की तू एका मोठ्या 10,001 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे. रोख किसन चेअरमन याच्याकडून निखिल असेल 100 रुपयाचं बक्षीस. दोन्ही सर्व पब्लिक चेअरमन याच्याकडून निखिल असेल 100 रुपयाचं बक्षीस.
आता 6 वाजले आहेत आणि आज शेवटचा आखाडा आहे.
शेवटचे चालू असलेल्या कुस्तीसाठी दशरथ दिवेकर यांच्याकडून 101 रुपयाचे बक्षीस आलेले आहे.
आता तुम्ही मजा बघा. आखाडा संपल्यानंतर, कुस्ती संपल्यानंतर गर्दी पण कशी लगेच कमी होते, बघा तुम्ही आता.
अरे, छान अशी कुस्ती या ठिकाणी चालू आहे.
निखिल वाघसाठी PSI Sanjay Garve साहेबांकडून 500 रुपयांचं बक्षीस.
या ठिकाणी पांढरा नगरचे विद्यमान उपसरपंच कैलासाची वाघ यांच्याकडून निखिल 1000 रुपयाचं बक्षीस. थाप टाका, थाप टाका.
आता वाजले 7:30. आता बघू शकता की अंधार पडत चाललेला आहे आणि आता आम्ही पण गेलो, दर्शन घेतलं आणि लगेच बाहेर निघालो. पाळण्यामध्ये वगैरे बसलो नाही कुठं, कारण उशीर झाला होता.